नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. आज वर्ध्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या मंथन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वाच्या घोषणा जाहीर केल्या. या घोषणांमुळे विदर्भातील शेतकऱ्यांचे आयुष्य पूर्णपणे बदलणार आहे. फडणवीसांनी यावेळी शेतकऱ्यांसाठीचा आपला मास्टर प्लॅन जाहीर केला. विदर्भातील अकरा जिल्ह्यांमध्ये नानाजी कृषी समृद्धी योजना लागू करण्यात येणार आहे. ही योजना शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी असून लाभार्थ्यांवर इष्टांक लादला जाणार नाही. हवी त्याला योजना हीच योजनेची विशेषता असून अधिकाधिक शेतकऱ्यांना या योजनेच्या माध्यमातून थेट लाभ मिळणार असल्याचे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. राज्य सरकार शेतीत गुंतवणूक वाढवण्यावर भर देत असून दरवर्षी पाच हजार कोटी रुपयांची आर्थिक तरतूद केली जाणार आहे. या यामुळे आधुनिक शेती तंत्रज्ञान, सिंचन सुविधा, बी बियाणांची उपलब्धता यामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा अपेक्षित आहे. शेतीशी निगडीत वाहतूक आणि दळणवळण सुधारण्यासाठी पुढील पाच वर्षात शंभर टक्के पांदन रस्ते बांधण्याचा निर्णय घेतला घेण्यात आला आहे. यासाठी बावनकुळे समितीचा अहवाल लवकरच सादर होणार असून त्या आधारे उच्च दर्जाचे रस्ते तयार करण्यात येणार आहे. हजारपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या प्रत्येक गावात सिमेंट कॉन्क्रीट रस्ते तयार करण्यात येणार आहे. यासाठी अठरा हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. यासाठी फडणवीस यांनी दिल्लीत अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतली असून केंद्र सरकारची मान्यता मिळताच काम सुरू करण्यात येणार आहे. दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस दरम्यान प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सतरा लाख घर बांधणी गेली होती. मात्र सर्वेक्षणानुसार राज्यात एकूण तीस लाख घरांची गरज आहे. केंद्र सरकारने एकाच वर्षात ही गरज मान्य केली असून लवकरच सर्व पात्र कुटुंबांना घर मिळणार असल्याचे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. तीस लाख घरांवर सोलर पॅनेल लावण्यात येणार असून त्यामुळे घरगुती वीजबिल शून्य होईल. याशिवाय मुख्यमंत्री कृषी सौर ऊर्जा योजना डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण केली जाईल. यामुळे शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज उपलब्ध होईल आणि रात्री शेतात जाण्याची गरज भासणार नाही, असे फडणवीस म्हणाले. बैठकीत घेतलेल्या या निर्णयामुळे केवळ विदर्भ नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामीण भागाच्या सर्वांगीण आणि शाश्वत विकासाला चालना मिळाली आहे. योजनांची अंमलबजावणी सुरळीत झाली तर विदर्भातील दुष्काळ, बेरोजगारी आणि स्थलांतर हे प्रश्न.